नमस्कार, Nirmalas recipe marathi आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण चुरम्याचा लाडू म्हणजे गुळ तूप पोळी याचा लाडू करणार आहे. अतिशय पौष्टिक असा हा लाडू असतो. आपण नाश्त्याला किंवा मुलांच्या शाळेच्या डब्याला किंवा आपल्याला काही आवडलं नाही कधी भाजी वगैरे, अशा वेळेलासुद्धा आपण करून खाऊ शकतो. तर चला तर आपण सुरुवात करूया. सर्वात आधी आता आपल्याला चुरम्याचा लाडू करायचा म्हटल्यानंतर पोळी लाटून घ्यावा लागणार आहे. तर इथे मी पोळी लाटत आहे. पीठ भिजवलेलं होतं आणि त्याची मी तुम्हाला सुरुवातीला पोळी लाटून भाजून कशी घ्यायची हे पण दाखवते. इथे मी थोडंसं पो गोळा लाटून त्याला तेल लावून आणि थोडंसं पीठ भुरभुरून असं त्रिकोण तयार केला आणि तो त्रिकोण लाटून घेतलेला आहे. अशी गोल सरसरीत पोळी आपण लाटून घ्यायची. बिलकुल पातळ अशी पोळी लाटायची. पोळी पातळ असली काय खायला चांगली वाटते. तर इथे मी पोळी छान लाटून घेतली आणि पोळी लाटायच्या आधी मी तवा तापायला ठेवला होता. तवा चांगला कडकडीत तापून घ्यायचा, नंतर बारीक करायचा आणि मग ही पोळी लाटून झाली की आपण टाकायची. पोळी टाकल्यानंतर पुन्हा तवा आपण चांगला तापून घ्यायचा, म्हणजेच गॅस मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवर आपण आता ही पोळी भाजून घ्यायची. तुम्ही तेल लावत असाल तर तेल लावा, नसेल लावत तर कोरड्या आपल्या जशी पद्धत असेल आपल्या घरात पोळी जशी चालते त्या पद्धतीने करायची. आणि उलट पालट करून छान अशी जिथे जी बाजू कच्ची वाटेल ती अशी उलटणी दाबून किंवा कपड्याने दाबून अशी पोळी छान भाजून घ्यायची. जास्त अशी दिळ जळकी पण दिसली नाही पाहिजे, अशा पद्धतीने ही पोळी करायची. जी बाजू आपल्याला कच्ची वाटली ना तर मग त्या पोळीची घडी घालायची आणि ती अर्धी ह्या बाजूनी अर्धी त्या बाजूनी असं करून ही छान अशी शेकून घ्यायची. हे पहा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे मी अशी ह्या पद्धतीने पोळी भाजून घेतली. आता मी दुसऱ्या पण अशा पोळ्या करून घेते. आता ही काढून ठेवते. हे बघा, अशा पोळ्या करून घेते. आपण ह्या थोड्याशा थंड होऊ द्यायच्या, वाफ काढून घ्यायची. हे पहा, अशा पोळ्या करून घेते. आता मी ही सगळ्या माझ्या जेवढ्या करायच्या होत्या त्या पद्धतीने सगळ्या करून घेतल्या. इथे मी चपातीला आमच्या एक भागामध्ये पोळी म्हणतात, <laughs> तुम्ही पुरणाची पोळी अशी समजू नका, ही साधी चपाती आहे. हे पहा, आता ही थंड झाल्यानंतर मी इथे आता कुस्करून घेणार आहे. इथे मी दोन पोळीचा तुम्हाला कुस्करा करून दाखवणार आहे. हे पहा, हाताने मी करणार आहे. हे आपल्याला वाटलं तर मिक्सरवर सुद्धा बारीक करू शकता, पण मिक्सरपेक्षा हाताने छान चव येते. मिक्सरला एकसारखा चुरा होतो, पण मग ती चव आणि ह्या चवीमध्ये बराचसा फरक आहे. हे पहा, मी दोन चपात्या इथे चांगल्या अशा चुरून घेतल्या हाताने.
पाहू शकता इथे असं. आणि मी गूळ पण असा सुरीने चिरून घेतलेला आहे. आपण किसणीने किसूनसुद्धा घेऊ शकता. बारीक करून घ्यायचा, त्यातले खडे राहिले नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपण हा गूळ बारीक करून घ्यायचा आहे. मी इथे सुरीनेच घेतला बारीक करून आणि चांगला असा गोड होईल इतका आपण टाकायचा आपल्या चवीनुसार. आपल्याला गोड लाडू आवडत असेल तर गोड, किंवा थोडा कमी जास्त झाला तर आपण वाढवू शकतो. आता तुम्ही याच्यावर तेल किंवा तूप, मी इथे साजूक तूप घेतलेलं आहे. पूर्वी शेंगदाण्याचं तेल, करडईचं तेल, चांगले तेल असायचे तेव्हा हा चुरमा चवीला फार छान लागायचा. आता मी इथे साजूक तूप वापरलेलं आहे. तर ह्या पद्धतीने आपण चांगलं कुस्करून घ्यायचा हा लाडू. हे पहा, तुम्ही नक्की करून पहा, चवीला अगदी छान लागतो. मुलांनासुद्धा शाळेत डब्याला द्यायला काही हरकत नाही. पौष्टिक लाडू आहे. डब्याला देण्यासाठी असा लाडू बा वळून बांधला तरी चालतो किंवा असा चुरा दिला तरी तो चांगला लागतो. तर इथे मी दोन चपात्यांचे दोन असे लाडू तयार करून घेतलेले आहे. पाहू शकता ह्या पद्धतीने आपण पण नक्की करून पहा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा पारंपरिक पदार्थ आहे. चला तर मग भेटू नवीन रेसिपीमध्ये.